नमस्कार. विष्णु सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णु सहस्रनाम स्तोत्रातील अठ्ठावन्नाव्या श्लोकातल्या श्री विष्णूंच्या नामांचा अर्थ आपण समजून घेणार आहोत. या श्लोकात पाचशे अडतीस ते पाचशे सेहेचाळीस एकूण नऊ नावं आहेत. महावराहो गोविंद सुषेण कनकांगदी गुह्यो गभीरो गहनो गुप्तश्चक्रगदाधरः. या श्लोकातलं पहिलं नाव महावराह. वराह म्हणजे डुक्कर. महान वराह रूपात अवतार घेणारा परमात्मा तो महावराह. हिरण्याक्षाच्या तावडीतून पृथ्वी सोडवून ती वर आणली तेव्हा त्याने वराह रूप धारण केलेले होते. ते रूप किंवा तो अवतार अत्यंत प्रचंड असा होता, म्हणून महावराह हे नाव प्राप्त झाले. वराह या पदाचा वर आणि अह असा विग्रह देखील होऊ शकतो. अह म्हणजे दिवस आणि वर म्हणजे श्रेष्ठ. मोठे असलेले श्रेष्ठ दिवस म्हणजे ब्रह्मदेवाचे दिवस हे ज्याचे स्वरूप तो महावराह असाही या नामाचा अर्थ होऊ शकतो. दुसरं नाव गोविंद. गोविंद या नामात अनेक अर्थ आहेत, कारण गो आणि वित या दोन शब्दांचे अनेक अर्थ होतात. गो म्हणजे पृथ्वी, गाय, इंद्रिय, वाणी, ज्ञान आणि विद म्हणजे जाणणे आणि मिळवणे. गो शब्दात मूळ धातू गम हा आहे, त्यामुळे गो म्हणजे गमनशील. पृथ्वी भ्रमण करत असते, गाय गमनशील आहे, इंद्रिय आपापल्या विषयात संचार करत असतात, वाणी सर्वत्र वापरली जाते. या गोतत्वाला जाणणारा म्हणून परमात्मा गोविंद. पृथ्वी, गाय, इंद्रिय, वाणी, ज्ञान हे सर्व परमात्म्याच्या अधीन आहे, त्याला प्राप्त झालेले आहे, म्हणूनही तो गोविंद.
तिसरं नाव सुषेणः. शोभना सेना यस्य सः, ज्याची सेना स्वतःच्या कर्तृत्वानं शोभून दिसणारी आहे, ज्याच्या भोवतीचा परिवार किंवा पार्षद सुंदर आहे, म्हणून तो सुषेण. सुंदर पार्षदांनी त्याची सुंदरता वाढलेली आहे. जय, विजय, नंद, सुनंद, कुमुद, कुमुदाक्ष, बल, प्रबल इत्यादी त्याची सेना आहे. चौथं नाव कनकांगदी. कनक म्हणजे सुवर्ण आणि अंगद म्हणजे बाहुभूषण. ज्याची बाहुभूषण सोन्याची आहेत, तेजस्वी आहेत, तो कनकांगदी. पाचवं नाव गुह्यः. ज्याचं स्वरूप अव्यक्त आहे म्हणजे गुप्त आहे, म्हणून त्याचं ज्ञान सहजगत्या होत नाही, हा गुह्य या नावाचा अर्थ. गीतेच्या नवव्या अध्यायाचं नाव देखील राजविद्या राजगुह्य असं आहे. श्रुती, स्मृती, पुराण इत्यादींच्या अभ्यासाने परमात्म्याचे गुह्य स्वरूप जाणले जाऊ शकते. सहावं नाव गभीरः. गभीर म्हणजे खूप खोल. ज्ञान, ऐश्वर्य, पराक्रम इत्यादी गुणांमुळे जो समजून घेणे कठीण आहे असा गभीर या नावाचा अर्थ. सातवं नाव गहनः. गभीरप्रमाणेच गहन या नावाचा अर्थ आहे. गहन म्हणजे गूढ, अनाकलनीय. परमात्मा ज्ञानस्वरूप असल्यामुळे तो अगम्य आहे. यानंतरची दोन्ही नावं संधियुक्त शब्दात आहेत, गुप्तः आणि चक्रगदाधरः. आठवं नाव गुप्तः. परमात्मा अव्यक्त अदृश्य रूपात या विश्वामध्ये भरून राहिलेला आहे. त्याला मन, इंद्रिय इत्यादींनी जाणून घेता येणं अशक्य असल्याने गुप्त हे त्याचं नाव. गुह्य, गभीर, गहन, गुप्त ही ओळीनं आलेली चारही नावं परमात्म्याचे गूढ स्वरूप दर्शवतात.
शेवटचं नववं नाव चक्र गदाधरः. चक्र आणि गदा ही दोन आयुध धारण करणारा. भगवान विष्णूंच्या हातात सुदर्शन चक्र आणि कौमोदकी नावाची गदा नेहमी असते, म्हणून त्याचे नाव चक्र गदाधर. या भागात विष्णू सहस्रनाम स्तोत्रातील अठ्ठावन्नाव्या श्लोकातल्या महावराह, गोविंद, सुषेण, कनकांगदी, गुह्य, गभीर, गहन, गुप्त आणि चक्रगदाधर या नऊ नावांचा अर्थ आपण समजून घेतला. या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.